महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना पंढरपूर ग पाच मे दोन हजार पंचवीसपासून कृषी सहाय्यकांच्या ज्या काही विविध मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आ, तो म्हणजे आम्ही धरने आंदोलन एक दिवशी धरने आंदोलनासाठी आज इथं आता तालुक ता कृषी अधिकारी कार्यालयाच्या समोर एकत्रित बसलेलो आहे कृषी सहाय्यकांच्या कित्येक वर्षापासून ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या त्या अशा संदर्भात आम्ही वेळोवेळी मांडत आलेलो आहे पण आज तक त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत त्या मागण्या लवकरात लवकर मान्य होऊन आमच्या सर्व कृषी सहाय्यक बांधवांच्या ज्या काय प्रलंबित मागण्या आहेत त्या लवकर मार्गी लागाव्या म्हणून आम्ही ह्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे स कृषी सहाय्यकाच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये सर्वप्रथम जी मागणी आहे कृषी सहाय्यकांचे जे पदनाम बदल त्यामध्ये कृषी सहाय्यकाचे पदनाम हे सहाय्यक कृषी अधिकारी करावे हे आमची प्रामुख्याने एक मागणी आहे दुसरी मागणी आहे आता कृषी विभागामध्ये जी कामं आहेत ते डिजिटल स्वरूपात आहेत त्याच्यासाठी कृषी सहायकांना लॅपटॉप ह्या सा साधनसामुग्रीची आवश्यकता आहे ती साधनसामुग्री कृषी सहाय्यकांना लवकरात लवकर शासनाकडून मिळावी ही आमची दुसरी प्रामुख्याने मागणी आहे तिसरी मागणी आहे कृषीसेवक हे मानधन तत्वावर तीन वर्षासाठी पद आहे तर हे मान ते कॉन्ट्रॅक्ट बेसिस हे तीन वर्षाचं रद्द करून कृषी सहाय्यकांना नियुक्ती डायरेक्ट नियुक्ती देण्यात यावी हे आमची तिसरी आणि प्रामुख्याने महत्त्वाची मागणी आहे चौथी आमची जी मागणी आहे त्यामध्ये ज्या काही कृषी सहाय्यकांच्या आस्थापनाविषयी अडचणी येत्या त्या लवकर शासनाने दूर कराव्यात पाचवी जी मागणी आहे त्यामध्ये त्या निविष्टांचा वापर निविष्टांचं जे कृषी सहाय्यकांना वाटप होतं आहे त्याचं सुस सुसूत्रीकरण नियोजन व्हावे ही आमची एक म महत्वाची मागणी आहे तसंच नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर हो ज्या काय म येणाऱ्या अडचणी येत्या त्या त्यामध्ये पण एक शासनाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे त्याची कार्यवाही व्हावी ही, ही पण एक प्रामुख्याने कृषी सहाय्यकांची मागणी आहे आणि ज्या काही इतर प्रलंबित मागण्या येत्या त्या सर्व मागण्यांची लवकरात लवकर पूर्तता व्हावी ह्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरू केलं आहे हे आंदोलन पाच तारखेपासून सुरू केले त्या दिवशी आम्ही काळ्या फिती लावून आंदोलनाला सुरुवात केली काल आम्ही शासकीय कार्यालयाच्या ग्रुपमधून बाहेर पडलो आज तिसरा दिवस आहे ह्यामध्ये एक दिवस हे धरणी आंदोलन केलेलं आहे आणि उद्या आम्ही एक दिवसाची सामूहिक रजा देत आहोत आणि परवा शासनाची जी, जी, जी काही योजना येत्या त्या योजनेच्या ऑनलाईन कामावर आमचा बहिष्कार आहे आणि पंधरा मे पासून आम्ही ह्या संपूर्ण योजनावर शंभर टक्के बहिष्कार टाकत आहोत प्रलंबित मागण्या आपल्या जर नाही पूर्ण झाल्या तर इथून पुढची आपली काय भूमिका राहणार पंधरा तारखेपर्यंत आम्ही शासनाला वेळ दिलेला आहे पंधरा तारखेपर्यंत जर मागण्या नाही मान्य झाल्या तर पंधरा तारखेपासून कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनावरती आम्ही शंभर टक्के बहिष्कार टाकून काम बंद करणार आहोत संघटनेचा तर आपण या ठिकाणी पाहू शकतो